जाणीव हा शब्द माझ्या अत्यंत जवळचा आहे. त्यामुळे जाणीव एक सामाजिक संस्था ही सामाजिक भान ठेवून आणि आपल्या कर्तव्याप्रती सजग राहून विविध उपक्रम राबवत आहे. त्याबद्दल संस्थेचे तसेच तिच्या सर्व सदस्यांचे मी अभिनंदन करतो, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धेच्या उद्घाटनावेळी केले. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जाणीव एक सामाजिक संस्था आणि सखी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पनवेलमध्ये आमदार चषक भव्य बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शहरातील आगरी समाज सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी कॅरम आणि बुद्धिबळ खेळून खेळाडूंना प्रोत्साहित केले.
नितीन पाटील आणि प्रीतम धनाजी म्हात्रे आणि त्यांच्या सहयोगी सखी मंडळानं, महिला मंडळानं हा कार्यक्रम ठेवला आहे. हे अतिशय भव्य दिव्य प्रोग्राम आहे. त्यांनी एक गोष्ट मगाशी निवेदनामध्ये सांगितलं की 2016 पासून हे 10 वर्ष झाली. या 10 वर्षभरामध्ये विविध प्रकारे आमदारांच्या प्रत्येक वाढदिवसाला भव्य दिव्य असे मोठे प्रोग्राम इथं आयोजित करण्यात आलेले आहेत. दरवर्षी केलेले आहेत, विविध प्रकारचे कार्यक्रम केलेले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या मंडळाचं नाव जे आहे जाणीव एक सामाजिक संस्था, हे नाव नक्कीच मोठं केलेलं आहे. मला आनंद आहे. हे जाणीव हा शब्द जो आहे, जाणीव हा शब्द जो आहे तो मला माझ्या जवळचा आहे. कारण मी खासदार झालो, खासदार झाल्यानंतर एक वर्ष पूर्ण झालं माझं खासदारकीचं आणि मी कार्य अहवाल काढला होता. त्या कार्य अहवाल पुस्तकाचं नाव जाणीव होतं. जाणीव नावानं आमचा काढला होता. मला त्यावेळेस जाणीव शब्दाचा अर्थ जास्त भावला, आवडला आणि म्हणून वर्षभरात काय काय केलं हे लोकांपुढे मांडण्याकरता म्हणून जाणीव शब्द ठेवा. पण तुम्ही तर जाणीव ठेवून समाजाची, त्यांच्याबरोबरची कर्तव्याची दरवर्षी कार्यक्रम करत आहात आणि सगळ्या सगळ्या एकत्र होतात आणि त्याही त्याच्यामध्ये जोराने सहभागी होतात. तुमच्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनीही जाणीव एक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणाऱ्या स्पर्धा या एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून देते. गेल्या 10 वर्षांपासून संस्था हा उपक्रम सातत्याने राबवत आहे. त्यामुळे संस्थेने यापुढेही असेच उपक्रम सुरू ठेवून त्यातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळणारे खेळाडू तयार व्हावेत, असे प्रतिपादन केले. तसेच माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून या स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल संस्थेच्या पदाधिकारी आणि सदस्यांचे आभार मानले.
मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल जाणीव एक सामाजिक संस्था आणि सखी महिला मंडळ या दोघांचंही मनापासून अभिनंदन.
करतो. इतकं भव्य आयोजन आपल्या सर्वांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी केलंय, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. अभिनंदन करतो यासाठी की आपल्या या पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे जे आमचे बुद्धिबळ खेळण्यासाठी उत्सुक असणारे असे आमचे छोटी छोटी मुलं आहेत, या मुलांना या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आहे आणि धन्यवाद सुद्धा त्यासाठी देतो की अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म गेली 10 वर्ष सातत्यानं तुम्ही निर्माण करून दिलेला आहे. पनवेल आणि परिसरामध्ये सांस्कृतिक क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, या क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावरती जिल्हास्तर, राज्यस्तर, अगदी देशस्तरावरती सुद्धा परफॉर्म करणाऱ्यांची संख्या वाढायला लागली. पनवेलचं तालुका क्रीडा संकुल असू द्या किंवा अन्य खाजगी अशा पद्धतीच्या एस्टॅब्लिशमेंट आहे, त्याच्या माध्यमातून या सगळ्यांच्यासाठी वेगवेगळ्या सोयी सुविधा या उपलब्ध होत असतात. पण याच्यामध्ये आता पनवेलची महापालिका झाली, त्याचं सुद्धा आता 1 ऑक्टोबरला 10वं वर्ष सुरू होत आहे. त्यामुळे आता महापालिकेच्या माध्यमातून देखील अशा वेगवेगळ्या सुविधा या आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये निर्माण करून घेण्याची आवश्यकता आहे. आणि आपण पाहतोय या दृष्टिकोनातून महापालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सुविधा पनवेल शहर, कळंबोली, कामोठा, खारघर, अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळी क्रीडा संकुलं निर्माण होत आहे आणि त्या माध्यमातून या सर्व मुलांना त्यांचं पूर्ण पोटेन्शियल वापरलं जाईल यासाठीची सुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होते.
या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा घरत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, सुनील बहिरा, प्रभाकर बहिरा, प्रदीप सावंत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुलोचना कल्याणकर, नीता माळी, प्रीती जॉर्ज, डॉक्टर सुरेखा मोहकर, हेमलता म्हात्रे, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, केदार भगत, सरचिटणीस अमित ओझे, उमेश पोद्दार, लीना पाटील, सपना पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी जाणीव एक सामाजिक संस्था या विविध स्पर्धांचे आयोजन करून खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. त्यानुसार यंदाच्या वर्षीही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धा आयोजित केली असून या स्पर्धेला खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सातत्याने गेली 10 वर्ष जाणीव एक सामाजिक संस्था, अभिनव युवक मित्रमंडळ, सखी महिला मंडळ, नादस्फूर्ती ढोल ताशा पथक आणि अभिनव स्वरगर्जना पथक यांच्या वतीने सातत्याने त्यांचा वाढदिवस, ते जे कार्य करतात 365 दिवस 24/7 पनवेल विधानसभेतील आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जनतेसाठी ते अविरत असे कार्यरत असतात आणि त्यांच्या या कार्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी या हेतूने आम्ही गेली 10 वर्ष सातत्याने त्यांचा वाढदिवस कुठला ना कुठला उपक्रम आम्ही साजरा करत आलेलो आहोत. आणि त्याचाच आज भाग म्हणून आज आम्ही या इथे बुद्धिबळ स्पर्धा आणि कॅरम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. 2016 पासून सुरू झालेली ही परंपरा, 2016 साली आम्ही विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्चाचा भार उचलला होता. त्यानंतर आम्ही वन विभागाच्या जागेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असो, मुख्यमंत्री सहायता निधीला मदत असो, कोरोना पीडित रुग्णांसाठी लसीकरण असो, ज्या वेळेला कोरोना ऐन भरात होता त्यावेळेला आम्ही ज्या लोकांना किटल्यांची गरज होती गरम पाण्यासाठी, त्या किटल्यांचं वाटप आम्ही केलं होतं. चित्रकला स्पर्धा असो, तायक्वांडो स्पर्धा असो, अशा विविध स्पर्धांचं आयोजन गेली सातत्याने 10 वर्ष करत होतो. याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा समर्थ असा सामाजिक कार्याचा वारसा त्यांचे दोन्ही सुपुत्र आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके सभागृहाचे परेशजी ठाकूर साहेब हे आपल्याला पुढे नेताना दिसत आहेत. आणि याचाच कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत.